आणि तुला जर तसं दिसत असेल तर ते निव्वळ एक मृगजळ आहे. मग क्षेत्र कुठलंही असो, जिद्द, चिकाटी, कसोटी आणि अखंड मेहनत यातून प्रत्येक वेळेस अपयशाची दुःखमय पायरी पार करतच प्रत्येक जण त्या सुखाच्या सुवर्ण क्षणापर्यंत पोहोचतो. आणि ह्या सततच्या अपयशामुळे मिळालेल्या यशातून सुखाची ओंजळ भरत असते. सुखाची किंमत दुःख झेलल्याशिवाय कळत नाही रे. त्यामुळे दुःख तुझ्या वाट्याला नाही तर प्रत्येकाच्या वाट्याला आहे. फक्त जे यशस्वी आहेत त्यांनी त्या प्रत्येक दुःखाच्या पायरीवर आरूढ होऊन सुखाचा मार्ग शोधला. त्यामुळे मनातल्या मनात स्वतःला दोष देणं बंद कर आणि उठ, काम करत राहा, इमानदारीने सच्चाईने वागत राहा. आणि हो आणि हो भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.